28 जानेवारी 2026 रोजी हा दिवस संपूर्ण राज्यासाठी काळा दिवस ठरला. त्यामागील कारण देखील फार मोठं आहे. 28 जानेवारी 2026 रोजी 8:30 वाजता बातमी आली, विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन. बातमीनंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ, तर पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या अपघातात अजित पवार यांच्यासह 5 जणांचे प्राण गेले. दादाच्या मृत्यूनंतर सोशल मीडियावर अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. अभिनेत्री राखी सावंत व्हायरल होत असताना अभिनेत्री राखी सावंत हिने प्रतिक्रिया दिली. सध्या राखीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर राखी सावंत हिने प्रतिक्रिया दिला आहे की, मी अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आले आहे. मला खूप दुःख झाले आहे. कोणी काही म्हणो की यामागे राजकारण नाही, मात्र एक षडयंत्र आहे. ते आमचे आवडते नेता होते. हे एक षडयंत्र आहे, बरोबर ना, असा प्रश्न देखील राखी सावंत हिने या ठिकाणी उपस्थित केला आहे. सांगायचं झालं तर अजित पवार यांच्या निधनानंतर राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. तशी पोकळी सत्तेतही जाणवू लागली. अजित पवार निधनाला अद्याप 3 दिवस देखील झाले नाहीत, तर दुसरीकडे राजकारणात मोठ्या हालचाली घडत आहे. सुनेत्रा पवार आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, तर त्यांच्या राज्यसभेच्या जागेसाठी त्यांचे पुत्र पार्थ पवार यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याचे मानले जात आहे.